नमस्कार मित्रांनो, PETLover Prasad YouTube चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो विषय आहे तो आहे की कोंबड्यां जे आहे ते अंडे देणे कधी सुरू करते. तर मित्रांनो, तुम्ही लेअर फार्मचा विचार करत असाल तर फार सुंदर आहे. कारण मित्रांनो, लेअर फार्ममध्ये अंड्यामध्ये जे जास्त कमाई होते. जसं मित्रांनो, तुम्ही लेअर फीड देता तर त्यामध्ये पक्षी जो आहे तो जो अंडे देण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात होतो आणि अंड्याचा जो फायदा आहे तो पण जास्त मिळतो. कारण की गावरान अंड्याची जे डिमांड आहे ते खूप जास्त असल्यामुळे लोकल मार्केटमध्ये किंवा होलसेल मार्केटमध्ये याची खूप डिमांड असल्यामुळे गिऱ्हाईक आहे. जर तुम्ही लेअर फार्म टाकायचा विचार करत असाल तर हे फार चांगलं आहे. आणि यामध्ये तुम्ही जे आहे ते लहान पिल्ले घेऊनच चालू करा. कारण की मित्रांनो, तुम्ही जर मोठे पक्षी घेतले तर ते योग्य प्रमाणात वॅक्सिन वगैरे राहत नाही. जर राहिले तरी काही समस्या त्यांना मोठ्यापणी येतात. परंतु स्वतःच्या हाताने जर तुम्ही पक्षी घेऊन लहान पिल्ले घेऊन त्यांना मोठे केले आणि योग्य वॅक्सिन, योग्य खाद्य आणि योग्य वातावरणात ते लहानपणीपासून जो जो वातावरण त्यांना सूट होईल तशा वातावरणात जर तुम्ही मोठे केले तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि अंड्याचं जे प्रोडक्शन आहे ते पण चांगलं होईल. जसं मित्रांनो, अंडे जो पक्षी आहे तो 4 महिन्यातच येतो. काही लोक म्हणतात की 6-7 महिने लागतात, परंतु 4 महिन्यापासून जे आहे ते काही कोंबड्या येऊन जातात अंड्यावर आणि काही कोंबड्या 4.5 ते 5 महिने एवढे कालावधी घेतात. परंतु मित्रांनो, तुम्ही 2 महिने लेअर म्हणजे क्रमचिक आणि 2 महिने ग्रोवर आणि चौथ्या महिन्यापासून जर लेअर फीड दिले तर नक्कीच तुमच्या ज्या कोंबड्या आहे त्या लवकर अंड्यावर येणार. तर मी खाद्य द्या आणि जे कोंबड्या आहे त्या 4 महिन्यापासून तुमच्या अंडे देणे सुरू करेल. परंतु सर्वच नाही, पूर्ण कोंबड्या अंड्यावर येईपर्यंत तुम्हाला 5 महिने एवढा कालावधी लागतो. धन्यवाद.